आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे पायनॅपलचा शिरा. अस्सल पायनॅपल वापरून बनवलेला आहे, इसेन्स वगैरे काही वापरलेलं नाही. पाहू शकता एकदम मस्त कलर ही खूप छान आलेला आहे. सध्या बाजारामध्ये पायनॅपल एकदम फ्रेश भेटतायत, तर आपण पायनॅपल वापरून बनवलेला आहे. तो कसा बनवायचा हे पाहूया. वा, काय जबरदस्त कलर आलाय आणि दिसतोय पण खूप छान. वा, मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे पायनॅपल घेतलं एक, कापून पण मिळतं पण मी अख्खच आणलेलं आहे तसं. आणि पायनॅपल घेताना एकदम पिकलेलं पाहून घ्यायचे, म्हणजे छान चव लागते शिऱ्याची. आणि हे वरचा कडक जो भाग आहे तो आपल्याला सर्व असा कापून घ्यायचा आहे. कापलेलं आणलं तरी चालेल, आपण सर्व नाही वापरणार, अर्धच वापरणार आहोत. हे वरचा कडक भाग सर्व काढून घ्यायचा आहे. मस्त अशा पद्धतीने हे वरचं सर्व कडक भाग काढून घेतलाय. आता ह्याच्या चकत्या काढून घ्यायच्या, अशा पातळ स्लाइस काढून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला त्याला चॉप करून घ्यायचे असं छोटं छोटं. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. अशा पद्धतीने बारीक आपल्याला चॉप करून घ्यायचे, कापून घ्यायचे, बारीक खिसून घेतले तरी चालेल. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे आता अर्ध पायनॅपल कापून झालेले. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि काही कल्पना असतील तर नक्की अजून सुचवा. आपल्याला आता हे पायनॅपल शिजवून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये थोडासा एक असा खाल्ल्यानंतर आपण असं जर कच्चं खाल्लं तर चरचर लागतं जिभेवरती, म्हणून थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचे, डायरेक्टली नाही शिऱ्यामध्ये घालायचे. हे 1.5 कप भरलेलं आहे हे कट केलेलं पायनॅपल.
अर्धा कप पाणी घालायचे आणि 7-8 काड्या केशरच्या घालायच्या, म्हणजे केशरमुळे कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण मस्त येते. आता अर्धा कप साखर वापरायची आणि अर्धा कप आपण वरून टाकणार आहोत. एक कपाचा शिरा बनवायचा आहे आपल्याला, 1 कप रव्याचा, तर 1 कप साखर वापरायची. पायनॅपलला थोडासा आंबूसपणा असतो, तर त्यामध्ये जर साखर टाकून शिजवलं तर त्याचा आंबूसपणा कमी होतो. अशा पद्धतीने छान शिजवून घ्यायचे 7-8 मिनिट आपल्याला. हे छोटे छोटे कापलेले जे पायनॅपल आहे ते शिरा खाताना दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं. छान शिजवून घ्यायचे आपल्याला 7-8 मिनिट व्यवस्थित. झाकण ठेवले आता. तर गॅस कमी करायचा आहे आणि परत एक वेळा हलवून घ्यायचे आणि मी दुसऱ्या शेगडीवरती शिजवायला ठेवणार आहे आपली बाकीची तयारी होईपर्यंत. तर पाणी गरम करून घ्यायचे. 2 कप पाणी ठेवायचे आपल्याला. 1 कप रवा आहे तर 2 कप पाणी लागते. पाणी उकळून घ्यायचे. खूप छान बनतो हा शिरा आणि इसेन्स वापरून सुद्धा करतात, पण हे आपलं नॅचरल पायनॅपलचा बनवायचा आहे तर खूप छान लागतो, नक्की बनवून पहा. आता पॅन ठेवलेला आहे आपल्याला रवा भाजून अगोदर ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे. काजू घेतले 10-12 आणि थोडेसे बदामाचे तुकडे घेतले. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स वापरू शकता, नाही वापरले तरी चालेल, ऑप्शनल आहे. थोडंसं तूप घालायचे आणि तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचे.
तसेच भाजले तरी चालतील, पण असे छान क्रिस्पी बनले पाहिजे, त्यामुळे थोडंसं तूप घालायचे. जास्त नाही भाजून घ्यायचे आपल्याला, थोडंसं कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचे. भाजलेले आहेत, आता काढून घ्यायचे आणि आता आपल्याला रवा भाजून घ्यायचे. 1 कप रवा घेतलाय बारीक, आणि मोठा जर रवा असेल शिऱ्यासाठी चालतो तो, फक्त थोडंसं पाणी जास्त वापरायचं आणि थोडंसं जास्त शिजून द्यायचं आहे, किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरतीच रवा भाजून घ्यायचा, म्हणजे छान आतपर्यंत भाजले जातो. तूप घालायचे, 3 चमचे तूप घातले. अजून अर्धा चमचा तूप घातले. मस्त भाजत आलेलं आहे. काढून घेतले रवा. आता तर कढईमध्ये आपल्याला आपण गरम होण्यासाठी ठेवले ते टाकायचे.
2 कपामधलं सुद्धा थोडंसं ठेवलंय पाणी, म्हणजे 1.75 कपच पाणी घातलंय. पाण्याला छान उकळी आलेली, त्यामध्ये आता आपलं पायनॅपल शिजलेले व्यवस्थित ते घालायचे. छान मिक्स झालेले पायनॅपल आता त्यामध्ये आता रवा घालायचा आपल्याला. पाणी याच्यामुळं कमी घातलं थोडं की आपल्या पायनॅपलमध्ये थोडंसं पाणी शिल्लक होतं त्यामुळे, नाहीतर नॉर्मली आपला असा शिरा बनवताना डबल पाणी लागते. मोठा जर रवा असेल तर अजून अर्धा पाऊण कप जास्त पाणी लागते. तर त्यामध्ये रवा घालायचा आणि असं हलवून घ्यायचे. वा, मस्त झालेला आहे. पाहू शकता कसा कलर उतरलाय पायनॅपलचा आणि केशरचा. तर साखर घातली अर्धा कप आपली शिल्लक राहिलेली. छान मिक्स करून घ्यायची साखर. आपण एरवी जसा शिरा बनवतो तसाच आहे, फक्त पायनॅपलचा वापर केलेला आहे थोडा एक्स्ट्राचा, बाकी काही नाही. साधा सिंपल आपला शिरा बनवतो तशीच पद्धत, फक्त पायनॅपल शिजवून घातलेलं आहे. मस्त सुवास येतोय. परत 1 चमचा तूप घातलेले, 1.5 चमचा घातलाय. वरून तूप घातल्यानंतर खूप छान लागतो शिरा. आणि त्याला 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. साखर घातल्यानंतर जास्त वेळ नाही ठेवायचा शिरा, नाहीतर चिकट बनतो, त्यामुळे लगेच काढून घ्यायचे आपल्याला. काय जबरदस्त झालाय, मस्त.
मस्त झालाय. आणि त्यामधले छोटे छोटे पायनॅपलचे चंक्स खूप छान लागतात खाताना. मस्त कलर आलाय. तयार आहे आपला आता पायनॅपलचा शिरा. तोंडाला पाणी सुटलं का नाही, इतका मस्त जबरदस्त झालाय. आणि त्यामधले पायनॅपल आहे त्याचा पण कलर लगेच उठून दिसतोय, पिवळा कलर. आणि वास पण, सुवास खूप सुटलेला आहे मस्त पायनॅपलचा. आणि शिरा कुणाला आवडत नाही, सर्वांना आवडतो. मुलं सुद्धा आवडीनं खातील पायनॅपलमुळे. नक्की बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. जबरदस्त झालाय. माझ्याकडून तुम्हाला अजून कुठली रेसिपी पाहायला आवडेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मस्त. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.